मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शांतता आपल्याला प्रिय आहे. आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे की जर आपण शांतीमध्ये असलो, शांततेमध्ये असलो तर आपल्याला खूप छान वाटते, चांगले वाटते, सुखमय वाटते, आनंदमय वाटते. ही शांतता जर आपल्याला हवी असेल तर नक्कीच काय करावे, तर हेच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बरेचदा इतरांकडून ज्या काही आपण अपेक्षा करतो, अपेक्षित करतो की दुसऱ्यांनी हे केले पाहिजे, दुसऱ्यांनी ते केले पाहिजे, दुसऱ्यांनी हे केले तर आपल्याला बरे वाटेल, दुसऱ्यांनी असे वागले तर मला शांतता लाभेल. म्हणजे दुसऱ्यांकडून आपण या अधिक अपेक्षा करतो आणि त्या पूर्ण होत नाही म्हणून आपण अशांत होतो, बेचैन होतो. मित्रांनो, ही अपेक्षा आपण सोडून दिली पाहिजे, कारण आपल्या मताप्रमाणे होणे हे नक्कीच नाही. आपण ज्याही वाटेवरून चालतो आहोत तिथे काटेच काटे आहेत. मित्रांनो, त्या पूर्ण काट्यावर आपण अंथरून टाकणार नाही. आपल्याला चालायचे असेल तर मग आपण काय करू, तर स्वतःचा पाय चांगल्या जागेवर टाकण्याचा, चांगल्या ठिकाणी टाकण्याचा आपण प्रयत्न करू. म्हणजे स्वतःत आपण बदल करू आणि हेच अपेक्षित आहे. जेव्हाही आपण स्वतःत बदल करतो, इतरांमध्ये न करता, तर नक्कीच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने शांतता मिळते. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.